समस्तजनकल्याणे निरतं करुणामयं नमामि चिन्मयं देवं सद्गुरुं ब्रह्मविस्वरं वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानन्दं कृष्णं वंदे जगद्गुरुं. गीता सुगीता कर्तव्या किमन्ये शास्त्रविस्तरैः या स्वयं पद्मनाभस्य मुखपद्माद्विनिःसृता. हरिओम. श्रीमद् भगवद्गीतेच्या 18व्या अध्यायातील आपण काल 63वा श्लोक पाहिला होता, ज्यामध्ये भगवान अर्जुनाला हे सगळं ज्ञान देऊन, म्हणजेच आपल्याला त्या निमित्ताने आपल्याला सगळ्यांना सगळं ज्ञान देऊन सांगतात, मी तुझ्यापुढं हे सगळं ठेवलेलं आहे, काय योग्य काय अयोग्य आता तू ते ठरव आणि त्याप्रमाणे तू कर. आणि असं सांगून झाल्यानंतर ज्याप्रमाणे एखादे वडील असतात तर त्या वडिलांना आपल्या मुलाच्या कल्याणाची खूप कळकळ असते, त्याचं हित व्हावं असं वाटत असतं, म्हणून ते पुन्हा त्याला सांगतात की पहा, जे तुझं खरं भविष्य जे आहे ते ह्याच्यामध्ये चांगलं आहे. तसं भगवान इथे त्याच कळकळीने इथे सांगतात. बघा 64वा श्लोक आता माझ्यानंतर म्हणा. सर्वगुह्यतमं भूयः शृणु मे परमं वचः इष्टोऽसि मे दृढमिति ततो वक्ष्यामि ते हितम्. सर्व गुह्यतमं भूयः शृणु मे परमं वचः. भूयः म्हणजे पुन्हा एकदा, पुन्हा एकदा मी तुला सगळ्यात श्रेष्ठ आणि सगळ्यात पवित्र, सगळ्यात सूक्ष्म असं जे गोष्ट आहे, असं जे म्हणणं आहे माझं, ते तुला सांगतो, तू ते ऐक. शृणु, तू ते ऐक. इष्टः असि मे दृढमिति ततो वक्ष्यामि ते हितम. तू अतिशय मला आवडतोस अर्जुना, तू माझा मित्र आहेस, तू माझा भाऊ आहेस, तू माझा शिष्य आहेस आणि तू अतिशय चांगला सात्विक असा आहेस. त्यामुळे तुझं चांगलं व्हावं पुढे असं मला वाटतं, म्हणून मी तुला सांगतो हे. हां, वक्ष्यामि ते, वक्ष्यामि म्हणजे सांगेन, सांगणार आहे आता. तर निश्चितपणे तू हे समज की मी तुझ्या कल्याणाचंच सांगत आहे हे. अशा प्रकारे ज्याप्रमाणे परमेश्वरांनी हे संपूर्ण जगत निर्माण केले, तर आपण सगळे त्याचे लेकरं आहोत. तर जसं आपल्याला वाटतं की आपली मुलं सुखी राहावीत, त्यांना सगळं मिळावं, त्याप्रमाणे देवाला वाटतं की आपण आनंदात राहावं, आपल्याला भीती नको, आपल्याला दुःख नको, असं त्याला वाटत असतं की आपण निर्भयपणे चांगलं राहावं आणि प्रसन्न खुश राहावं. तर म्हणून जसे वडील, आईवडील आपल्या मुलांना कळकळीने पुन्हा पुन्हा सांगतात त्याचं काय कशात चांगलं आहे ते, तर त्याप्रमाणे देव आता पुन्हा इथं आपल्याला सांगतात. बघा 65व्या श्लोकामध्ये सांगतात, माझ्यानंतर म्हणा 65वा श्लोक. मन्मना भव मद्भक्तः मद्याजी मां नमस्कुरु मामे वैश्यसि सत्यन्ते प्रतिजाने प्रियोसि मे. भगवान म्हणतात की मन मना भव, म्हणजे तुझ्या मनामध्ये नेहमी माझी आठवण ठेव, तुझी आवड जी आहे तर ती माझ्यामध्ये ठेव, तुला मी आवडू दे, प्रिय लागू दे. मदभक्तः भव, आणि तुझं प्रेम जे आहे ते तू माझ्यामध्ये ठेव, तुझी भक्ती माझ्यामध्ये ठेव. मद याजी, यजन करणे म्हणजे पूजा करणे, यजन करणे म्हणजे हवन करणे, होम करणे, याग इत्यादी करणे. आणि माम नमस्कुरु, तू मला नमस्कार करत जा, साष्टांग नमस्कार, हात जोडून नमस्कार, पायावर डोकं ठेवून नमस्कार. माम एव एष्यसी, अशाने तू मला येऊन पोहोचशील की जो मी ज्ञानस्वरूप आहे, सुखस्वरूप आहे, निर्भयता, अभयता ह्या स्वरूप आहे. सत्यंते प्रतिजाने प्रियोसी मे, आणि प्रतिजाने म्हणजे प्रतिज्ञा करीत आहे मी, ही मी प्रतिज्ञा करीत आहे की तू निश्चितपणे सुखाला प्राप्त होशील, तुला निश्चितपणे ज्ञान प्राप्त होईल जर का तू असं केलंस तर. आणि तू मला अतिशय आवडतोस, प्रिय असी, तर तू मला खूप आवडतोस, तुझ्या कल्याणाची मला चिंता आहे, कळकळ आहे आणि निश्चितपणे म्हणून मी तुला हे सांगतोय. तू विश्वास ठेव याच्यावर आणि श्रद्धा ठेव आणि कर. आता पहा, जेव्हा सांगितले की मन मनाभव, आपल्याला ही तीन अंग आहेत. एक शरीर आहे आपलं की ज्याने आपण काम करतो, आपली वाचा आहे की ज्याने आपण बोलतो, आणि आपल्याला मन आहे की ज्याने आपण भावना करतो. आपल्याला एखादी गोष्ट आवडते तर ते मनातली भावना आहे. तसंच आपण बुद्धीने विचार करतो, बुद्धीमध्ये आपल्याला एखाद्या गोष्टीचं महत्त्व कळतं. बघा, मुलं म्हणतात की नाही पैसा पाहिजे, पैसा पैसा. कोणी म्हणतं की नाही मला सत्ता पाहिजे, सत्ता. कोणी म्हणतं मला मोठं पद पाहिजे, समाजामध्ये प्रतिष्ठा पाहिजे, मोठी संपत्ती मालमत्ता पाहिजे. तर अशा प्रकारे हे बुद्धीमध्ये विचार येतो. ह्या चार गोष्टी आपल्याला आहेत, शरीर, वाणी, मन, बुद्धी. भगवान म्हणतात की त्या सगळ्या ज्या आहेत तू माझ्यावर लाव, म्हणजे तू अख्ख्या जगाला माझं रूप मान आणि त्यांची सेवा कर तुझ्या कर्तव्य कर्माने. त्याचप्रमाणे तुला महत्त्वाचं जे आहे ते मी वाटू दे, तुझी आठवण सतत मला येऊ दे. म्हणजे पहा, जसं आपल्याला एखादी गोष्ट आवडते तर तसं देव आपल्याला आवडला पाहिजे. आणि ज्याप्रमाणे आपण एखादं आनंद मिळवण्यासाठी काय करतो, चांगलं खातो पितो, काही खरेदी करतो, काही हे करतो, तर ते जे सुखाचं आस्पद आहे, सुखाचं निधान जे आहे ते आपल्याला देव व्हावं. तर मला चांगलं वाटण्यासाठी मी भजन करेन, कीर्तन करेन, काही वाचेन, काही ऐकेन, त्याच्याबद्दल थोडा जप करेन, ध्यान करेन. तर अशा प्रकारे आपल्या आयुष्याचं पूर्ण केंद्र ते परमेश्वर होऊन गेला. तर मग काय होईल, आपण ज्यावेळेला बाकीच्या वस्तूंचं चिंतन करतो, पैसा वगैरे ह्या सगळ्या, तर ते स्वतःच मुळात अनित्य आहेत. आता पैसा तुम्ही बघितला का की कोणाकडे असे स्थिर राहतो? कधी ना कधी समजा 100-150 वर्षांनी का होईना त्याला सगळा पैसा इकडंच ठेवून जावं लागतं, म्हणजे तो त्याच्यासाठी नित्य नाही आहे. बरं, तुम्ही मला सांगा की पैसा स्वतः सुरक्षित आहे का? तुम्ही असं रस्त्यावर सोडून दिला तर तो राहील का तिथल्या ते? नाही. पैसा स्वतः अतिशय असुरक्षित आहे, म्हणून त्याच्या संरक्षणासाठी आपल्याला काय काय करावं लागतं? कोणी कुत्रे ठेवतात घरात, कोणी कुलपं लावतात, कोणी वॉचमन ठेवतात, कोणी बँकेच्या लॉकरमध्ये ठेवतात, दागिने करतात बँकेच्या लॉकरमध्ये ठेवतात.
तर जो स्वतःच सुरक्षित नाही तो तो मला सुरक्षितता काय देईल, मला काय त्याचा भरवसा. आणि डिमॉनिटायझेशन झालं, बँक बुडाली, आणखीन काय झालं, चोरी झाली, आग लागली, लोकांनी लुबाडलं, आपली मुलं आपल्याला हे करतात, तर त्यावेळेस तो जो आहे त्याच्यावर काय आपण भरवसा ठेवू शकत नाही. पण एक भगवंत असा आहे की जो जन्मानुजन्म आपल्याबरोबर येतो. बरं, तो स्वतंत्र आहे, सर्वशक्तिमान आहे, तो कशावर अवलंबून नाही आहे, तो पूर्णपणे सत्याचा तो सुरक्षित, शिवाय तो आपली पण सुरक्षा करतो. आणि असं कितीतरी साधू संतांनी, भक्तांनी अनुभवलेलं आहे. आपल्यासुद्धा आयुष्यामध्ये असे क्षण येतात की जेव्हा बाकीचा सगळा आधार खुंटतो, तर तेव्हा तो परमेश्वर आपल्याला वाचवतो. असं म्हणतात की when every other thing fails, his name prevails. तर जेव्हा बाकीच्या सगळ्या गोष्टींचा उपाय खुंटतो तेव्हा तो उपयोगी पडतो. आणि जे लोक आपल्या परिवारातले वगैरे आपल्या मदतीला उभे राहतात ते सुद्धा त्याचंच रूप आहे, त्याच्याच शक्तीने ते काम करत असतात. इतकं सुंदर इथे सांगितलं की मन्मना भव मद्भक्तः भव मदयाजी माम नमस्कुरु. नमस्कार हे जे आहे हे आपल्या मनातलं कृतज्ञता आणि विनय दाखवण्याची एक क्रिया आहे. तर जेव्हा म्हणतात दंडवत प्रणाम, तर दंड म्हणजे काठी. तर काठी जशी आपण नुसती अशी ठेवली आणि उभी केली आणि सोडली तर कशी ती धाडकन पडेल, तर त्याप्रमाणे ज्यांना नमस्कार करायचा आहे ते देव किंवा गुरु किंवा साधू संत, तर त्यांच्या पायावर लोटांगण घालणे. तुम्ही पंढरपूरला गेलात तर पंढरपूरला भगवान विठ्ठलासमोर असे लोटांगण घालतात आणि नंतर मग असे गोल गोल फिरतात त्या बाजूला, पुन्हा या बाजूला, पुन्हा लोटांगण आणि येतात. तर असं लोळण घेतात अक्षरशः देवासमोर. तर अशा प्रकारे नमस्काराचे अनेक प्रकार आहेत. कोणी गुडघे टेकून करतं, कोणी नुसतं असं करतं बोलून, कोणी डोळे झुकवून, मस्तक झुकवून, आणि कोणी कोणी आपलं मस्तक देवाच्या चरणी ठेवून. तर की माम नमस्करू न मन, जेव्हा नमस्कार करतो तेव्हा मन जे आपलं आहे ते उन्मन होऊन जातं किंवा अमन होऊन जातं. मग मनाच्यामुळे जे आपल्याला त्रास होतात, राग, द्वेष, चिंता, आसक्ती, तर हे सगळे नाहीसे होतात. न मन, तर ती नम्रता जी आहे ती आपल्यामध्ये येते. तर त्याचं हे प्रतीक आहे. आणि मदयाजी म्हणजे पूजा. आता आपण खूप वेळा बघितलं की आपलं जे कर्म आहे तेच देवाची पूजा. आणि रोजही तुम्ही पूजा करा, फुलं आणून वगैरे हे पण सगळं, पण आपलं जे काम आहे ते पण त्यामध्ये हा भाव ठेवला पाहिजे की मी ही देवाची पूजा करीत आहे. आपण जरी पेपर वाचत असो, जर जे काय आपलं रोजचं काम असेल ते, तर हा भाव आपण ठेवला की ते परमेश्वराचं स्मरण होऊन जातं. आणि मग आपल्याला ते ज्ञानमय, बोधमय आणि सुखमय असं जे तत्व आहे ते समजतं. आता उद्या आपण आणखीन पुढचं पाहूया.
पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. ॐ शांती शांती शांतिः. हरिः ओम श्री गुरुभ्यो नमः. हरिः ओम श्री कृष्णार्पणमस्तु.